नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित हरिगंध, परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ. आपलं प्रकरण चाललंय चौथं आणि भाग आहे छत्तीसावा. एका जनार्दनी सावळा कृष्ण घन निळा लीला दाविली. संत एकनाथ महाराजांची ही गवळण हरिकाका अगदी मनापासून समरसून गायचे. त्या गवळणीतील विशुद्ध भक्ती प्रेमभाव त्यांच्या अंतरी उसळून यायचे. त्यांचं शुद्ध प्रतिबिंब त्यांच्या मुखावर तरळत असायचं. कधी कधी अशा गवळणी, अशी पदं किंवा एखादा अभंग गाताना काका एवढे रंगून जात की मध्येच पेटीचे सूर दुसऱ्या कोणाच्याकडे सोपवून हाती मृदुंग कमरेला बांधून त्याच्या तालावर स्वरधुंद होऊन नाचत राहायचे. साक्षात तो मुरलीवालाच हातातली मुरली क्षणभर बाजूला सारून राधेच्या गोपगोपींच्या मेळाव्यात हाती मृदुंग घेऊन त्याच्या नादब्रह्मात डोलतो आहे, देहभान हरपून नाचतो आहे असंच वाटायचं. विशेष म्हणजे काकांनी बालपणी पकडलेली संगीतातील ताल, सुरांची ही लय वयाचे नव्वदी उलटेपर्यंतही कायम राखली होती. स्वतःच्या नातवंडांसह त्याच लयीत हरिकाकांची पावलंही झंकारत राहत. नादमय स्वरमय होऊन त्यांचं भान हरपत असे. संगीताबरोबरच हरिकाकांनी गणू भटजींकडे वेदही शिकायला सुरुवात केली होती. वेदातील ऋचांची संता घेताना त्यांची शेंडी हालायची म्हणून गुरुजी त्यांची शेंडी बांधून ठेवायचे असं काका पुढे हसून सांगायचे. वेद हे भारतीय संगीत कलेचं उगमस्थान असल्यामुळे काका वेदपठणात रमूनच गेले. वैदिक ऋचा छंदोबद्ध असल्याने त्या तालासुरात म्हणण्याने त्यातून लाभणारं समाधान लोकांनाही लाभावं असंच त्यांना नेहमी वाटायचं. त्यामुळे ते प्रसंगोपात अनेकदा वेदमंत्रांचं पठण एवढ्या तन्मयतेने परंतु इतक्या सहजपणाने करायचं की ऐकणारा आधी आश्चर्याने आणि नंतर आनंदाने मोहरून जात असे. वेदकाळात सामगायन यज्ञाबरोबर जनसामान्यांचंही होतं. ते एखादं तंतुवाद्य किंवा वेणूच्या साथीतच व्हायचं. गाणारा आणि वाजवणारा दोघंही पारंपरिक तालमीतनीच एवढे तयार असत की वेणू वाजवणारा गाणाऱ्याला तंतोतंत साथ करीत असे. गाण्याची ही प्रथा सुमारे सहा शतकापर्यंत म्हणजे भरतमुनींचा नाट्यशास्त्र काल एवढी रूढ होती. सामगायनाची सृष्टीशी आणि पंचमहाभूतांशी नितांत रूपक दिसतात. गायनाने स्वात्मानंद पूर्णतेची परमावस्था सिद्धीही प्राप्त होते. ही त्या काळातील मूलभूत श्रद्धा होती आणि अनुभवही होता. आज तर विज्ञानानेही या संगीत प्रभावाला पुष्टी दिलेली आहे. सामे गाण्याचा प्रकार पुढे गायन वृंदाने रूढ केलेला आहे. बकदालभ्य आणि मैत्रेय ग्वाव या ऋषींनी शौकसाम म्हणजे सामयज्ञात यजमानांसह सर्व ऋत्विजांनी यज्ञाभोवती प्रदक्षिणा करीत समूहगान गाण्याची प्रथा सुरू केली. ईश्वराची अशी सामूहिक प्रार्थना कुत्रे करीत असताना त्यांनी पाहिलेलं आहे. जाती न पूछो साधू की लीजिये ज्ञान हे महत्त्वाचं आहे. अशी वृंद गायनाची प्रथा आज केवळ मंत्रपुष्पांजली किंवा मंत्रजागरापुरतीच उरलेली दिसून येते. याबद्दल खेद व्यक्त करताना काका म्हणायचे, भजन, प्रार्थना, समूहगीत, लोकगीत, स्त्रीगीत, राष्ट्रगीत तरी एकदा तालासुरात म्हणून त्यातला आनंद लुटा. बघा त्यातून केवढं चैतन्य निर्माण होतंय ते. सामपठणाची पद्धत राणायती किंवा कौथुमी अशी दोन प्रकारची असूनही आज सामे म्हणताना ती सर्व एकाच रागातली, एकाच चालीतलीच वाटतात. त्यामुळे आपल्याला बरीच भजनं एकसुरी वाटतात. त्यातही बदल व्हायला हवा. सामसंगीतातून पुढे लौकिक संगीत प्रचारात आलं. स्वच्छंद शब्द प्रवाहातून अभिव्यक्त झालेली ऋग्वेदातील सूक्त ही गीतं भावयुक्त असून मानवी इतिहासातील ती पहिली लिखित स्वरूपातील गीतं आहेत. या वैदिक गीतांची प्रेरणा आनंदवादी, जीवनोन्मुख, उत्कट प्रेम भावनेतून, कर्मप्रधान वृत्तीतून आणि ईश्वरीय शक्तीवरील प्रगाढ श्रद्धेतून आलेली आहे. ऋषींनी प्राकृतिक शक्तींना उद्देशून केलेल्या प्रार्थनाच गीतरूपाने व्यक्त झालेल्या आहेत आणि त्यामुळेच हरिकाकांना त्या अतिशय आवडायच्या. सामसंगीतातील कमीत कमी स्वरांचा वापर तसंच सहसा मध्य मंद्र सप्तकात स्वरांचा गीतात वापर, त्यातील चालीचे ढंग या बाबी मध्ययुगीन संतांनी उचललेल्या आहेत आणि यज्ञसंस्थेत स्थिरावलेली ही संगीतशैली लौकिक संगीतातच उपयोजलेली आहे. तिला भक्तीची जोड दिली आहे. वैदिक वाङ्मयात गंधर्वांचा गान विशारद म्हणून तर अप्सरांचा नृत्य निपुण म्हणून उल्लेख येतो. गंधर्व हे वीणेसह गायन करीत. विविधतेने नटलेल्या लौकिक संगीताचा आविष्कार या गंधर्वांकडूनच होत असला पाहिजे. गंधर्व वेद हा सामवेदाचा उपवेद मानला जातो. महाभारतात, बौद्ध आणि जैन ग्रंथात, नारदी शिक्षेत गंधर्व वेदात गायन, वादन, नर्तन यांचा समावेश आहे. ग्रामराग हे जातीमधून झालेलं आहे.
असं मतंगाने म्हटलेलं आहे. यावरूनच संगीताच्या विकासाची दिशा कळते. पूर्वी गायनाशिवाय इतर वेळीही वीणावादन व्हायचं. घाशा ही वीणाही प्रचारात होती. एकतारी सरोदासारखी वीणाही भारतीय प्राचीन शिल्पात दिसून येते. नाट्यशास्त्रात वर्णिलेली कच्छपी वीणा या वीणेसारखी असावी. भक्तिसंगीतांनी काही प्रमाणात का होईना जतन केलेल्या या वीणावादनाबद्दल हरिकाकांना विशेष अभिमान वाटायचा. एका तारेतून सर्व स्वर काढता येणारी अलापिनी एकतारी वीणाही काकांना प्रिय होती. धनुकलीनी वाजवल्या जाणाऱ्या फिडलसारख्या वीणाही पूर्वी प्रचारात असल्याचं ते सांगायचे. टाळ, झांज, ताल दाखवणारी वाद्य, घुंगरू, धातूच्या खडखडीत पृष्ठभागावरून दंडाच्या घर्षणाने आवाज निर्माण करणारं किरकिट्टक सारखं लोकवाद्य आठवून ते एका पितळी तपेल्यात कडब्याची एक दांडी म्हणजे अनगोळ आडवी ठेवून पाण्याचा हात लावून तिच्या घर्षणाने नादस्वर निर्माण करीत. त्या तालावर आपल्या नातीला बालपणी नृत्य करायला ते लावीत आणि बघता बघता तबल्याचा ठेका पकडावा तसा मधूनच अचूक ठेका पकडून गायलाही लागत. ती एक त्यांची लाडकी संगीत क्रीडाच असायची. तपेल्याची लांब दोरी तपेल सांभाळ पोरी हे पद काका अशा गतीने आणि अशा परीने गात राहायचे की त्यांच्या नाती मीरा, मेघा, वर्षा त्यांच्या पुढ्यात बेभान होऊन कितीतरी वेळात नृत्य करीत राहायच्या हे त्यांनाही कळायचं नाही. पुढे त्याचं अनुकरण आनंद, अश्विनी, स्वाती देखील करत असत. या लहानग्यांना अधिक स्फुरण चढायचं ते त्यांचे आज्याचं त्यांच्या इतकंच लहान होऊन त्यांच्या समवेत स्वतःही नाचायला लागत तेव्हाच. मृदुंग, पटह, हुडुक्का अशा अवनद्ध वाद्यातून पूर्वी काढल्या जाणाऱ्या तालांचे विविध बोल जणू काही त्या धुंद वातावरणात घुमायचे. त्यामुळे त्या नादात आज्या पतवंडांची नातवंडांची पावलंही घुमत राहायची. ही आगळी मैफिलच असायची ती. हरिमंदिरात पहाटे पाच वाजता देखील येऊन कोणी बाहेरच्या दत्तमंदिरात एखादा अभंग गायला, एखादं स्तोत्र सुरात म्हटलं तरी काकांचे कान त्याचा अचूक वेध घेत असत. ते त्या व्यक्तीला लगेचच आपल्या बैठकीच्या बोल खोलीत बोलावून घेत असत आणि त्या व्यक्तीकडून स्वतःचं समाधान होईस्तोवर आपल्या आवडीचं संगीत गाऊन घेत असत. आलेली व्यक्ती ही काकांच्या या कृतीने भारावूनच जायची. आपली संगीत सेवा त्यांच्या चरणी अर्पण करण्याची अनाहूतपणाने मिळालेली संधी आपल्या हृदय संपुटात ते साठवून घेत असत. हरिमंदिरात आलेल्या एखाद्या आईच्या कुशीत विसावलेल्या बाळकृष्णाला काका कधी लहर लागली की मोठ्या प्रेमाने खुणावून जवळ बोलावून घेत असत. ते बाळरूप कुशीत येताच त्यांचा हाताचा पाळणा होत असे. हाताच्या त्या झुल्यावर त्याला झुलवत डोलवत मग काकांचं आवडतं बोबडं गीत सुरू व्हायचं. कुतना संभालले संभाल आपल्या गाई. हे गीत गाताना काका एखाद्या निरागस बालकासारखे दिसायचे, हसायचे आणि हसवायचेही. गीतातले बोबडे बोल गाता गाता मधलं बोट आणि अंगठा या दोन बोटांनी मधूनच चुटकी वाजवत आणि त्या चुटकीनंही एक ताल पकडायचे. त्या चुटकीतही एक नाद आहे आणि तो त्या बाळकृष्णाचंही लक्ष वेधून घेतो हे त्या बालमुखावर उमलणारं हास्यच सांगत असे. मधूनच काका त्या बाळाला बोबड्या बोलांच्या लयीत वाकडं दाखवण्याच्या निमित्ताने कानात कुर्र करायचे आणि मग तो बाळकृष्ण खुदकन हसायचा. आपणही त्याच्याबरोबर नितळ हसायचे. बाळाच्या गालावरच्या उमललेल्या गोड खळीची आणि काकांच्या ओठांची मग अशी काही गाठ पडायची की ती कळी अधिकच खुलून जायची. मांडीवरचा बाळकृष्ण खळखळून हसला की जमलेल्या भक्तांनीही नामघोष करायचा. गोपाळ कृष्ण राधे कृष्ण अशा नामगजरात कधी काकांसह सर्व भक्तांची पावलीही गुरुच व्हायची. वातावरण निर्मितीची काकांची अशी ही पद्धती अगदी आगळी वेगळीच असायची. लोकांवर भक्तीचे, संगीताचे, आनंदाचे वेगळेच संस्कार ती करून जायची. भिंगाचं भिंगुल खांद्यावरी अंगुल, नाचत तान्हुल यशोदेचं. नाथ महाराजांच्या अशा भावाविष्कारातून त्यांच्या दृष्टीसमोर साकारलेल्या यशोदेच्या कान्हाच्या त्या बाळ रुपड्यातून चितारलं गेलेलं ते शब्दचित्र, भावचित्रच काका आपल्या कुशीत घेतलेल्या बाळकृष्णाच्या सगुण रूपातून बघत आहेत. भिंगाचे भिंगोले म्हणजे छोटे छोटे आरसे असलेलं त्याचं अंगुलं मोठं शोभून दिसतं आहे आणि त्याला घेऊन त्याच्यासह हरिभक्तांसह हरिकाका गात आहेत, नाचत आहे, असं दृश्यच मोठं मनोहारी असायचं. बाळगोपाळांच्यासह संगीताच्या स्वरावर, ठेक्यावर नाचता नाचता गाता गाता हरिकाकांची ब्रह्मानंदी टाळी लागून जायची. स्वतःबरोबर लहान थोरांनाही ते त्या आनंद लहरींवर तासन तास हिंदोळत ठेवायचे. त्या आनंदातून प्रपंचातली ताण तणाव सहजच कसे विसरता येतात त्याचं प्रात्यक्षिकही प्रापंचिकांना त्यातून मिळत जायचं. त्यामुळेच काकांचा हा संगीत लळा केवळ स्वांत सुखायच नव्हता, तर त्यांच्याकडे अखंड येणाऱ्या दीन दुःखितांना उपदेशाचे नुसते कोरडे शब्द देण्याऐवजी डोस देण्यापेक्षा सुद्धा त्यांच्या अंतरी सळणाऱ्या दुःखाला, चिंतांना स्वरसंगीताचा असा काही स्पर्श स्पर्श ते देत असत. म्हणून तर त्यांच्याकडे येणाऱ्या छोट्या मोठ्या प्रत्येक संगीत कलाकारांचं अंतःकरणपूर्वक स्वागतच त्यांनी केलंय. मग संगीताची देवता वीणाधारी सरस्वतीची पूजा आपल्या नातीच्या म्हणजे स्वातीच्या हातून करून घेऊन तिला संगीत साधनेसाठी प्रेरित करणं असो की एखाद्या नामवंत गाय गायकाला त्याची कला पेश करण्यासाठी उद्युक्त करणं असो, काका मोठे जिव्हाळ्याने ते काम करीत असत. आपल्याकडे येणाऱ्या हजारो भक्तांची प्रापंचिक गाराणी ऐकून ऐकून एक वेळ काका थकत असत, परंतु त्याही स्थितीत कोणी एखादं पद गायलं तर मात्र ते अजिबात कंटाळत नसत. डॉक्टर दीनानाथ सोनार यांनी वृंदावनहून आणलेली कृष्णगीतांची कॅसेट एकदा काकांच्या सांगण्यावरून त्यांनी रात्री बऱ्याच उशिराने लावली होती. ती ऐकत ऐकत काका झोपले असावेत असं गृहीत धरून त्यांच्या सेवेकरांनी ती मध्यरात्री बंद केली. तर काका कमालीचे कडाडले आणि कोणी बंद केली ही कॅसेट? सेवेकरांनी डोळे चोळत चोळतच घाईघाईने कॅसेट पुन्हा लावून दिली. हरिकाका संगीतात तर संगीत हरिकाकात अगदी मिसळून गेलेलं होतं. गुरूंच्याकडून शिष्याला मिळतं ते त्याला हव्या असलेल्या कलेतील व्याकरण, मात्र त्याला त्यात स्वतःच्या प्रतिभेचं रंग सूर भरायचे असतात, ताल पकडायचा असतो आणि अखंड साधना सरावाने स्वतःची अशी खास शैली निर्माण करायची असते. केवळ कुणाची तरी नक्कल करून कलावंत किंवा संगीतकार होता येत नाही, याची जाणीव हरिकाका प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने आपल्याकडे येणाऱ्या संगीतकार भक्तांना, कलावंतांना नेहमीच करून देत असत. संगीतात जी घराणी आहेत त्यांच्यातील उत्तमोत्तम असं जरूर स्वीकारावं, ते चांगलं अभ्यासावं, कंठस्थ करावं, मात्र ह्यातून स्वतःचं वेगळेपण सिद्ध करावं असंच त्यांना वाटायचं. संगीतातील सप्तसुरांनी जशी सप्तद्वीपा वसुंधरा चिंब होते तसाच ओलावा समाजाला संगीतातून लाभावा असा प्रयत्न काकांनी अखंडपणेच केलेला आहे. ज्यांच्या गायनावर हरिकाका बेहद्द खुश असायचे अशा बाबलीबाई साळगावकर यांची संगीत मैफिल म्हणजे मोठीच मेजवानी असायची. एकदा दोनशे पट्टीचे कलावंत बाईंचं गाणं शिकायला ऐकायला बसले. फरमाईशांवर फरमाईशी चाललेल्या, रात्र केव्हा सरली तेही कळलं नाही आणि त्यानंतर अन्य कोणीही गायक गाऊच शकला नाही. बाबलीताईंचा मुळातला मर्दानी पल्लेदार आवाज, रोम रोमी मुरलेली लय, एका कानशिलात सम तर दुसऱ्यात ताल. एक वेळ तबलिया गोंधळेल पण बाई गोंधळणार नाही अशी अवस्था. एकदा दत्तारामजी नांदोडकर यांना बाईंनी जलशाचं निमंत्रण देऊन बोलावून घेतलं आणि आलाप झाल्यानंतर आडा चौताल असा ठेका सांगून जो मुखडा बांधला त्या अजब मुखड्याचा गाठलेला ठेका बांधताना दत्तारामजींसारखा मुरब्बी साथीदारही त्यालाही कापरं भरलं.
जलशाला शोभा यावी म्हणून बाबलीबाईंनीच आपल्या गुरूंना मोठ्या आर्जवानी गायला लावलं. असे गुरु आणि अशा शिष्या आता मिळणंही अवघड आहे. आयुष्याची सांजवात लावताना मात्र बाबलीबाईंसारखी सूर सम्राज्ञी सर्व संग परित्याग करून ईश्वर चिंतनात मग्न झाली. ईश्वर भजनच केवळ गात राहिली आणि त्यांची ती हृदयाचा ठाव घेणारी भजनं ऐकण्यासाठी देखील प्रचंड गर्दी उसळत असे. हातात तानपुरा घेऊन भजनानंदात डोलता डोलताच बाबलीबाई इसवी सन एकोणीसशे पंचवीसच्या सुमाराला एक दिवस अनंतात विलीन झाल्या. प्राणाहूनही प्रिय असलेला तंबुरा हृदयाशी कवटाळून त्यांनी अखेरचा स्वर आळवला आहे. त्यांच्या अखेरच्या श्वासालाही त्या स्वरात ओलावूनच जगाचा निरोप घेतलेला आहे. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.